मला अडवलं.
हम्म.
आम्ही 100-100 वर्षाच्या बाय, आमचे आजे पणजे इथंच आम्हाला होतं.
हम्म. हम्म.
अधिकार आम्हाला देणार नाही, नाही कुणी देणार. तहसीलला जाऊन लढून लढून आले तर काय आमचं म्हणणं आहे, मौतासाठी अडवणं.
हम्म. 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 हम्म.
आम्हाला स्मशानभूमी पाहिजे.
हम्म. हम्म.
काल मेलंय आमचं माणूस 2 वाजाय तेव्हापासून आम्ही बसून हाव.
मग फोन फिन केलात अधिकाऱ्यांना त्यावेळेस?
फोन फिन केले, पोलीस लोकांचं चलू देना.
हां.
हा, आता ते आम्हाला अधिकार कागद मागाले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग आता आमचं मौत व्हायची तिथं, आम्ही कागद कुठून आणायचं आणि धावल्यावर मौत व्हायची का?
हम्म. म्हणजे मौतेचा माता खन्ना पण दुसरे आपण.
आ.
सगळ्या लोकाला नाही ती शेतो शेत जाळते येलमाचे मांगाच्याला मसन वाट.
हम्म. हम्म.
आम्हाला काय शेत आहेत का?
हम्म, हम्म.
शेत आहेत का आम्हाला?
हम्म, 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 हम्म.
कुठं जाळावं आम्ही?
कुठं जाळावं?
इथं अडविलंय मसन वाटा आहे तर.
हम्म. मला एक सांगा, आता मयत झाली की मग ते आपण नातेवाईकाला फोन करतो, मग तुम्हाला फोन हे सरकारला करावं लागत असतील या पोलिसांना, अधिकाऱ्यांना, असंच आहे का?
हां. काय करावं करून? काय आहे हिंग बसायचा आला का टाईम? काय करावं करून?
हम्म, हम्म.
कोण मनावर घ्याले?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, इकडं बघा.
आणि जाळलं, दुसरं मेलं, मी अडविणार आहो, मी आवाज करून मारणार आहो, असं राहते का रे आपणाला?
हां हां, असं इकडं इकडं कॅमेरा. हां, कोण मारतो म्हणतंय? इकडं बघा, इकडं बघा.
हा,
शेतकऱ्याचा मालक
हां हां, काय म्हणतंय?
हो का? मला सांगा, माझा सासरा जाळला, सासू जाळली, दिर जाळे, लेक तीन जाळे, 5-6 माणसं माझे मेले, मी इथं जाळले, इथं जाळले.
हम्म, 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 हम्म. इथं झाड आहे. हां हां
आणि आता शेवटला नाही म्हणल्यावर आम्ही इथून कसं निघावं सांगा?
हां. ज्या जगातल्या सगळ्यात मोठी लोकशाही असलेल्या भारत देशामध्ये आहोत आणि भारत देशातल्या महाराष्ट्रामध्ये आहोत, ज्या देशाला संविधान मिळालं, ज्या संविधानामुळं सगळे मूलभूत अधिकार मिळाले आणि त्या मूलभूत अधिकारासाठी अनेक वेळा झगडावे लागलं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या गोरगरीब लोकांच्या ज्या व्यथा आहेत, त्या कुठंतरी वेदना आहेत, ते मांडण्यासाठी संविधान उभा केलं आणि त्या मूलभूत अधिकारासाठी आज लोक झगडत आहेत. मी आहे ते Latur जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील एक छोटंसं एक धवेली गाव आहे. हे तुम्ही लोक जे बघताय, हे लोक जे आहेत हे स्मशानभूमी म्हणजे इथं एक मयत झाली आणि त्या मयत झालेल्या व्यक्तीला त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी हे लोक रस्त्यावरती थांबलेत. आणि या रस्त्यावरती का आले तर त्याचं कारण असं आहे की इथं संबंधित व्यक्ती सातबाऱ्यावरती नोंद असताना देखील, सातबाऱ्यावरती नोंद असताना देखील त्या ठिकाणी तिथं तो अंत्यसंस्कार करण्यासाठी मज्जाव करतोय. मी काही आजींशी बोलणार आहे आता, मुद्दाम वयस्कर आजींशी बोलणार आहे, त्याचं कारण कधीपासून जाळत आहेत. आजी, नाव सांगा तुमचं काय?
नागरबाई.
नागरबाई. पूर्ण नाव काय?
पूर्ण नाव समुखराव.
समोकराव. का अडचण आहे, का बसलात असे उन्हात, वय झालंय तरी?
आता बसिवलंय की कोळ्यानं.
कशासाठी बसलात?
मौता झाली या गावात, माती करू देना, आडीवला जळण टाकू देना, माणसं मध्ये येऊ देना, त्याच्यासाठी बसला त्यानं अडीवलाय की.
हम्म. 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 अडवलाय का?
हा
सारखंच अडवतात काही? मग तुम्हाला स्मशानभूमी नाही का? मसनवाटा नाही?
हाय की इथं काय हिंग, हे माझं शेत आहे म्हणून बळकावलाय, शेत मराठ्याचं आहे ना.
हाय. हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ह्यानं त्यानं तरी दावावा की नकल दावावी की त्यानं तरी.
सरकारसोबत कधीपासून, सरकारसोबत कधीपासून भांडताय?
5 वर्ष व्हायले.
5 वर्षापासून भांडताय.
हा नाही नाही नाही, निकाल दिल्यावर कशाला अडवतं आणि कशाला माणसं बसते.
निकाल दिला काय? काहीच दिला नाही. हां हां. तुम्ही Laturलाही आम्ही पाहिलं, तुम्ही गेलेले, काय झालं त्याचं?
आलतो की कोणा तरी आम्हाला दखल द्यावी, कुणाच दखल घेतली नाही आमची.
हां, कोणीच दखल घेतली नाही.
हा उन्हाच्या करत भाजून आला.
लग्न झाल्यापासून आलात तुम्ही नांदायला इथं, तेव्हापासून कुठं जाळत होतात?
हा इथंच जाईत होता माझ्या जे पंजे इथं जाळेत की.
हां. हम्म, हम्म, हम्म.
माझं माहेर आहे, मी माहेरात 100 वर्ष व्हायले जन्मून आता मला.
हम्म. शेत आहे?
नाही नाही, मजुरी हा
हां, शेत नाही आहे. गावाला मसनवाटा आहे का सगळ्या लोकांना पण दुसऱ्या पण?
सगळ्या लोकाला नाही. ती शेतो शेत जाळते ते येलमाचे मांगाच्याला मसन वाट.
हम्म. हम्म.
आम्हाला काय शेत आहेत का?
हम्म, हम्म.
शेत आहेत का आम्हाला?
हम्म, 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 हम्म.
कुठं जाळावं आम्ही?
कुठं जाळावं?
इथं अडविलंय मसन वाटा आहे तर.
हम्म. मला एक सांगा, आता मयत झाली की मग ते आपण नातेवाईकाला फोन करतो, मग तुम्हाला फोन हे सरकारला करावं लागत असतील या पोलिसांना, अधिकाऱ्यांना, असंच आहे का?
हां काय करावं करून? का हिंग बसायचा आला का टाइम?
हम्म,
काय करावं करून? कोण मनावर घ्याले?
हम्म, हम्म, हम्म.
सरकार सुद्धा आमची
मनावर घेतलं.
हा
देतो, जाळी तर देतो आणि पुन्हा त्याला का जाळी तर देतो आणि जाळलं दुसरं मेलं मी अडविणार आहो, मी आवाज करून मारणार आहो, असं राहते का रे आपणाला?
या इकडून या, इकडून या, असं या इथं. हम्म, हम्म, हम्म. हम्म, इकडं बघा. हां हां, असं इकडं इकडं कॅमेरा. हां, कोण मारतो म्हणतंय? इकडं बघा, इकडं बघा.
हा
शेतकऱ्याचा मालक
हां हां, काय म्हणतंय?
हो का, मला सांगा, माझा सासरा जाळला, सासू जाळली, दिर जाळे, लेकतीन जाळे, 5-6 माणसं माझे मेले, मी इथं जाळले, इथं जाळले.
हम्म, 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 हम्म. इथं झाड आहे. हां हां
आणि आता शेवटला नाही म्हणल्यावर आम्ही इथून कसं निघावं सांगा?
हां हां हां.
इथून आम्ही निघणार ना, आम्हाला तिथं तळ्यावर जागा लावली, आम्ही तळ्यावर नग म्हणलो.
मला सांगा जे आपण आता काय होतंय की आपण एखादा व्यक्ती, आपल्या घरातला व्यक्ती मयत झाला, मयत झाला, आपण रडतो, मातंग मनवतो, मग आता हे इथे येऊन बसायचं काय?
आम्हाला हीच जागा पाहिजे, दुसरी नाही लागत
चिंता नाही वाटत?
आता रडू लागला, आम्ही चाल लावता शिला, या लावता शिला, देतो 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 देतो, आम्हाला गुळ चारायला आणि कोपऱ्याला गुळ लावून आम्हाला बसवायला, कसं करायचं आहे सांगा?
हम्म.
साहेबाला सुद्धा बोलायचं.
होय, काय अडचण आहे तुम्हाला इथं नेमके?
ना. आता पोलीस आले जणू की ऐकायला.
काय नाही सर, आम्हाला आमची हक्काची जागा असून आम्हाला भेटत नाही, आम्हाला न्याय मिळत नाही, म्हणून आम्ही इथं ही बार बार येणं आम्हाला असं किती काम कष्ट किती करावे, इथं किती
हम्म. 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 हम्म.
किती ऐकायला
घालावे, हे काय आताच नाही, बुडातून आहे.
कधीपासून लढताय? हे लढा कधीपासूनचा आहे?
4-5 वर्ष झालं हे असं लढा सारखं येरझारे आहेत तहसीलला, सरकार काय आमचं बोलणं ऐकत नाही,
हम्म. हम्म. हम्म.
देत नाही न्याय.
न्याय तर भेटणार, पण हे मड पडलं की हे आम्हाला असंच सारखं सारखं बार बार यावं लागलंय.
पैसे मिळाले खायला.
कष्ट किती करावे आणि इथं किती घालावे, आणि अशा म्हाताऱ्या कोताऱ्या अशा परवडतात का अन्न?
हम्म. हम्म. हे मी आता मी पत्रकार असल्याच्या नात्यानं मला ते जात उल्लेख करण्याचा अजिबात इच्छा नाही आहे, तरी देखील मी जात उल्लेख करतोय, जाणीवपूर्वक करतो. त्याचं कारण असं, हे मागासवर्गीय लोक आहेत, दलित लोक आहेत. या दलित लोकांना इथं बरं जागा नाही आहे ह्यांच्या स्वतःच्या हक्काची, आणि ते पर्यायी व्यवस्था ह्यांना नाही.
आम्ही हो का बाबा इथून निघणार नाही, आमची स्वतःची जागी आहे, स्वतःची जागी आम्ही सोडणार नाही.
हां, पर्यायी व्यवस्था नाही, पर्यायी व्यवस्था नाही म्हणून हे लोक इथे येऊन बसलेत. तुम्ही या इकडे असं काय, तुम्ही कशासाठी बसलात, कशासाठी बसलात?
मौत कर दिना तर आम्हाला अडवलं.
हम्म, हम्म, हम्म,
आम्ही 100-100 वर्षाच्या बाय, आमचे आजे पणजे इथंच आम्हाला होतं.
हम्म, हम्म,
अधिकार आम्हाला देणार नाही, नाही कुणी देणार. तहसीलला जाऊन लढून लढून आले तर काय आमचं म्हणणं आहे, मौतासाठी अडवणं.
हम्म, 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 हम्म,
आम्हाला स्मशानभूमी पाहिजे.
आता काल मेले
हम्म, हम्म.
काल मेलंय आमचं माणूस 2 वाजाय तेव्हापासून आम्ही बसून हाव.
मग फोन फिन केलात अधिकाऱ्यांना त्यावेळेस?
फोन फिन केले, पोलीस लोकांचं चलू देना.
हां.
हा, आता ते आम्हाला अधिकारी कागद मागाले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
मग आता आमचं मौत व्हायची तिथं, आम्ही कागद कुठून आणायचं आणि दावल्यावर मौत व्हायची का?
हम्म. म्हणजे मोत्याचा मातंग मनवण्याऐवजी हे कागद गोळा करायचे, अधिकाऱ्याला फोन करायचे.
आ हा हा असं कुणा करायचे मग आता
हम्म,
पुन्हा आणायचं इथं मऊ
आम्ही आ
हम्म, हम्म,
ठेवावे का त्याच्या कागदा गोळा करावे.
गोळा करावे.
हम्म, हम्म,
7-12 असताना सुद्धा हे आम्हाला झटायला लावाले तर इथं.
आम्हाला आमचं सातबाराचं नाव निघाला इथं, आम्हाला जागा हाय
हा,
हम्म,
बरी ही नाही म्हणाला, आमच्यावर अतिक्रमण करायला ही आमची मौत नाही जाळलं तर आम्ही तहसीलदाराच्या तहसीलमध्ये जाळणार आहोत.
हम्म.
आता इतक्या वाट कालपासून
आम्ही तिथं तहसीलदार.
न्याय मिळाला बरं,
बसला वाना पाण्याचे आम्ही.
हम्म.
आता मऊ तिकडेच उचलायच्या
न्याय मिळाला बरं, नाही तर
आम्हाला इथं न्याय
आणि जाळ.
डायरेक्ट तहसीलच्या समोर
दिली तर या बा इथं सरकारानं इथं न्याय देऊन आमचं मड आता जाळावं, नाहीतर आम्ही तहसीलला येणार आणि आम्ही उठणार ना.
2 वाजा मेलेला आहे.
आमचं मड कसं बी झालं तर तिथं फुगू देणार.
आज याचा निकाल लावलाच पाहिजे या
हो का?
गंभीर
मोतीचा.
निकाल आज पाहिजेतच आम्हाला.
गंभीर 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 प्रश्न आहे आणि या गंभीर प्रश्नावरती हे लोक बसलेत, संबंधित अधिकारी येत नाहीत. तुमचं नाव काय बाबा?
हा, शिवराज.
नाव काय? कुण्या गावचे आहो तुम्ही?
आम्ही इथलेच हो.
इथलेच धवेलीचेच आहात. काय कशासाठी लोक जमा झाले ते?
हे स्मशानभूमी पाहिजे.
स्मशानभूमीसाठी झालेत. काय झाले अडचण काय स्मशानभूमीची?
ही जाळू दे नाही येलेच ही शेतकरी.
कोण जाळू दे ना? किती वेळ झाले असं आता हे गावामध्ये?
हे लय बाऱ्या झाले.
तुम्ही लहानाचे मोठे झाला तिथं, कुठं होता मसनवाटा?
हा, हो हो. हा, इथं होता.
इथंच होता. सरकारकडे गेला होता, काय सरकारनं दिली का दाद?
हां, नाही, असंच म्हणायचं, देताव देताव म्हणाले तर तसंच हे करायचं.
हम्म, हम्म. खूप गंभीर आहे आणि धक्कादायक बी तेवढंच आहे.
असं आहे की धक्कादायक का आहे, त्याचं कारण असं आहे की या भारत देशामध्ये आपण ज्या राहतोय, ज्या लोकशाहीमध्ये राहतोय, या लोकशाहीचे मूलभूत अधिकार आपण मानतोय, संविधानाला मानतोय, संविधानाच्या ज्या मूलभूत अधिकारातून मानतोय. आणि या सगळ्या घडामोडीवरती जर तुम्ही माझ्या पाठीमागं पाहतायत, इकडं बसलेत तिकडं बसलेत, पण भयानक आहे विषय आणि खतरनाक आहे. ह्याच्या कारण असं आहे की ह्या लोकांचं जे म्हणणं आहे, ह्या लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला पर्यायी जागा द्या, आम्हाला इथं जाळावं असं आमचं काही मत नाही आहे, का इथं जाळा तर तो व्यक्ती काही जिवंत होणार नाही आहे, पण आम्हाला पर्यायी जागा द्या. कधी नांदायला आला होता इथं?
बघ 100 वर्ष होऊ आले.
100 वर्ष होऊ आले. कुठं होता मसनवाटा?
इथेच होता.
आता काय अडचण आहे?
आता जाऊ दे ना, ते शेत केले त्यानं, केलं तर त्या बाईपासून शेत केलं तर ते शेत केलेलं आहे, आदरटी आहे.
हम्म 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 आदरणीय आहे. सरकार काय केलं?
सरकारानं काय करतं? सरकार काहीच न्याय देईना गेलाय आणि त्याला पैसे भरला हे.
दिलं. शेत आहे?
नाही नाही, शेत कुठलं?
नाही, शेत नाही. तुमचं नाव काय मावशी?
माझं नाव सत्यभामा मोकीन सूर्यवंशी.
हम्म हम्म असं या, असं. हम्म हम्म काय म्हणजे नेमकी अडचण काय?
नेमकी अडचण आमचे मौत होऊ देत नाही ती.
हम्म
जर मड्याला असं आडवी ना आहे ती पहिलं मड आडविलं, ती लेख मास्तर आहे म्हणून तुझ्यावर करीन कारवाई म्हणून.
हम्म मग दबाव टाकला का?
हा हा मग ती त्यानं शेतात नेऊन जाळला.
हम्म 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 हम्म
आणि मग आता आमचे हे गोरगरिबाचे कुठं जाळायचे?
किती घरं आहेत अंदाज इथं मागासवर्गीय लोकांचे?
काय असतील 100 एक.
101 घरं आहेत.
हो, लहान मोठे.
हम्म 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 हम्म
हा, मग आता ही कालपासून मौता पडलेली आहे ती मड, काय करायचं आम्ही?
आम्ही तुमचा लढा आजचा पाहत नाहीत, तुम्ही जेव्हा Laturला आला ते पण आम्ही तुमच्या बातम्या घेतल्या होत्या.
हा हा, मग
हे सारखं भांडून भांडून मग हे सरकार काय?
काहीच करणार, काहीच करणार.
हां, भांडायचं सारखं.
हो, सारखं भांडण आहे.
हम्म हम्म हम्म
सरकाराच्या तोंडात
हा,
हम्म हम्म हम्म
नाही.
तिथं तोबरा आहे, तोबरा.
हम्म तोबरा आहे. काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मीबाई बकळ वय झाली.
वय झालं खूप. काय अडचण आहे आता? रडायचं काय इथं? हे मातंग हे लोक भांडायचं.
ही आमच्या मवतीचा आहे, आमचा मसनवाटा आहे, आमचे आजे पणजे सासरे आमचे नवरे लेकरं सगळे इथं
हम्म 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 हम्म
साहेब,
झाले.
कुण्या जातीच्या?
साहेब आहे.
कुण्या जातीचे कोण्या?
आम्ही मातंग हा.
मातंग.
हा नाही, शेती नाही, काहीच नाही.
शेती आहे? शेती नाही. हम्म
जाधवाचं शेत आहे आणि ह्यानं बळकावलंय.
हम्म हम्म
शिवाजी मान्याने शेत घेतलं होतं, बंदूक फिरवून त्याला बाहेर काढून त्याला मारून ह्याने शेत बळकावून घेतलं आणि हे आमचा मसनवाटा बळकावला.
हम्म. आम्ही तुमचा प्रश्न पालकमंत्र्यांना पण सांगितला होता.
हा,
काय आलंय आलंय तुमच्याकडून? काय काहीच नाही केलं.
काहीच केलं नाही साहेब, काहीच सुद्धा साहेब केलं नाही.
हम्म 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 हम्म. हे तुम्ही वयस्कर आहात, तुम्ही काय म्हणजे एकूणच काय?
मी 1948लाच माझा जन्म आहे.
हम्म. हम्म.
त्याच्या अगोदर माझे आजोबा पंजोबा जेवढे काही आहेत ते इथं दफन झालेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
JCB लावून जर एवढं रान खोदलं तर वाटेल तेवढे प्रेत निघतील इथं.
हम्म. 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 हम्म.
एकच नाही, माझ्या हाताने इथं दहा प्रेत मी दफन केला.
झगडताय कधीपासून प्रशासन?
ज्या वेळेस आपल्या
झगडताय कधी प्रशासनाला?
4 ते 5 वर्षापासून हा निकाल यायला पाहिजे, यायला मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे.
निकाल द्यायला पाहिजे. संविधानाचं राज्य आहे, संविधानाचा देश आहे, मूलभूत अधिकार आहेत ना. हम्म.
पण जिथं चालते तिथं चालते, आमचं चालत नाही ना.
हम्म. हम्म.
गरीब लोक आहे ते, यांच्याकडे सुशिक्षितपणा नाही, त्याच्यामुळे त्याचा फायदा घेतात ते.
आता काय भूमिका? हम्म.
असं आहे ते प्रशासन.
फायदा घेतात. तुम्ही सुशिक्षित दिसताय. गावाला स्मशानभूमी आहे?
कुठल्या आपल्या स्मशानभूमी आमची हेच आहे, वहिवाटीची स्मशानभूमी आहे आमची.
गावाला या हेच आहे. हम्म, हम्म, हम्म. प्रशासन
आजकालची नाही, याच्या अगोदर जे जे शेतकऱ्याचं जाधव म्हणून हे शेत मालक होता, त्याच्या सातबारावर आमची वहिवाटीप्रमाणे स्मशानभूमी आहे.
वेठीस धरतोय. हम्म, हम्म, हम्म. मला एक प्रश्न मुद्दा म्हणून विचारायचा तुम्हाला. मी जात म्हणून कधीच उल्लेख करणार नाही, कारण मी पत्रकार आहे.
हां हां,
मागासवर्गीय लोक आहेत, हे सगळे दलित लोक आहेत. या लोकांना इथंभर जागा नाही जाळण्यासाठी.
बरोबर आहे, दलित. हां हां, हो ना.
आता पर्याय काय?
पर्याय आता गव्हर्नमेंटनं करावं लागेल, प्रशासनानं करावं लागेल त्याला न्याय देण्यासाठी. नाहीतर आम्हाला एक जागा दाखवा की इथं तुम्ही
गव्हर्नमेंट आज सर्वासर्व करेल, गव्हर्नमेंट आज सर्वासर्व करेल, ते प्रेत जाळू देईल.
आजचा नाही, कायमचा
उद्याचं काय? उद्याचं काय?
प्रश्न गव्हर्नमेंटनं कायमचा प्रश्न मिटवायला पाहिजे, आजचा नाही.
हम्म, हम्म. उद्याचं काय?
आज एक आहे, उद्या काय, उद्या काय करायचं?
उद्या काय?
अजून हेच करायचं, अजून हेच करायचं का?
मौत सांगून येणार नाही ना. हम्म. महत्त्वाचा विषय, महत्त्वाचा विषय आहे.
गव्हर्नमेंटनं कायमचा प्रश्न मिटवायला पाहिजे.
गव्हर्नमेंटनी कायमस्वरूपी हा निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या मयत झाली की ते परत एकदा चक्कर करायची, परत एकदा इथे येऊन बसायचं.
हा, ते बार.
इथं आता त्या शेतकरी आहेत ज्यांनी कोणी सगळं आढावा म्हणजे अडवण्याचा प्रयत्न.